मेकअप केल्यावर मी इतकी सुंदर दिसेन ह्या चक्करमध्ये मी हा फोटो तुम्हाला लावून दाखवत आहे की खरंच बघा. सकाळी उठताच माझ्या पोराने माझी थोडीशी मदत केली. बाहेरच्या फरच्याच्या पायऱ्या ज्या आहेत त्यांनी त्या पुसून काढल्या. वाव, आमच्या मुलीला पण वाटलं आजीची मदत करावं, तर आजी शेंगा मोडत होती ते हिनी डायरेक्ट तोडणंच सुरू केलं. आजी म्हणली बाई माझी मदत करत आहे की माझं काम वाढवत आहे. त्यानंतर मी झाली रेडी. मला जायचं होतं बाहेर. सुमेशसाठी रामचं कॉस्ट्यूम आणायचं होतं आणि अन्विक्षासाठी ड्रेसेस घ्यायचे होते. आणि मग आम्ही रेडी झालो, बाय बाय करून आता चाललोच होतो. ती माझ्या ओहोनी मला सांगितलं की तुझी लिपस्टिक बिलकुल सूट नाही करत आहे, तर मी काढूनच टाकली आणि आपले नॉर्मल होट घेऊनच बाहेर निघाली. Better option. आईला बाय केलं, बाबाला बाय केलं, चिंकीला बाय केलं आणि आम्ही आलो आमच्या डेस्टिनीकडे, जे होते सागर माल. तिथे जाताच क्षणी आम्हाला तिने भरपूरसे ड्रेस दाखवले, पण आवडत नव्हते अन्विक्षाला. नंतर मग अन्विक्षाच्याच ड्रेससारखे कॉपी ड्रेस आम्हाला मिळाले आणि ते तिला आवडले. फायनली आम्ही 2 ड्रेस तिच्यासाठी घेतले. त्यांना विचारलं तुमच्याकडे रामचं कॉस्ट्यूम आहे का? ते बोलले नाही मॅडम, आमच्याकडे नाही. त्यानंतर मग आम्ही खूप दुकानं शोधले. अन्विक्षाला एक छोटासा मित्र मिळाला आणि त्या मित्रासोबत हाय हॅलो करून बाय बाय केला आणि निघता क्षणी मला ह्या पर्सचं कलेक्शन दिसला आणि तिथून मी एक हँड पर्स माझ्यासाठी पण घेतली. अन्विक्षाला आणि सुमेधला इथे एक हा टॉय दिसला, त्याचं आकर्षण जरा जास्तच होतं मुलांच्या नजरेमध्ये. हा पण घेऊन घे मम्मा, असं क्यूट भाषेत ती मला सांगत होती. मी म्हटलं नाही बेटा, हा शो पीस आहे आपल्यासाठी नाही. नंतर आम्ही मोबाईलच्या शॉपमध्ये आलो, कारण की मोबाईलला स्क्रीन गार्ड लावायचे होते. त्यातल्या त्यात मोबाईलचं सिम एक ई सिम करायचं होतं. मुलं शांत बसून मला म्हणजे शांत बसलेले दिसताच मला आश्चर्य वाटलं की हे कसे बसले. नंतर जिओच्या सिमला ई सिम केला आणि मग सुमितच्या ड्रेस कॉस्ट्यूमची शोधाशोध पुन्हा सुरू झाली. फायनली देवाच्या दुकानात येऊन ते थांबली आणि इथे आम्हाला सुमितचा रामचं कॉस्ट्यूम अवेलेबल झालं. घरी येताच क्षणी बघितलं बाबांनी मिरच्या आणि पूर्ण भाजीचं कापकूप करून ठेवलं होतं. आईला आल्याबरोबर मी माझी पर्स दाखवली आणि आईला खूप आवडली, छान आहे बोलली. सुमेधनी ती त्याच्या बहिणीला घेतलेले ड्रेसेस दाखवले आणि त्याचं कॉस्ट्यूमसुद्धा. आणि मग मी आपल्या कामाला लागली. पटापटचा स्वयंपाक आवरून घेतला. पटापट ते जे किचन काउंटरवर जे काही होतं ते उचलवाचल करून भात लावून दिला. त्यासोबत माझ्या पोराने डब्बा आणून ठेवला की त्यातला चिवडा माझ्या पोटात टाक बाई. मग मी तो त्याच्या पोटात टाकला. वरण झालं होतं, कुकरच्या शिट्ट्या होऊन राहिल्या होत्या आणि पटापट कढईमध्ये तेल टाकून पटापट फोडणी देऊन दिली आपली तडकती भडकती शेंगाची भाजी. आणि त्यासोबतच मग मी घेतली कणिक मळून आणि कणिक मळून झाल्यानंतर काय केलं असं मी चपात्या. असा आमचा दुपारच्या जेवणाचा बेत झाला. आणि तसं आता संध्याकाळच्या जेवणाचा काय बेत राहील हे मला माहीत नाही. एवढ्या फास्ट जर स्वयंपाक झाला असता तर मजाच वेगळी असती.